नमस्कार मंडळी, मी राजकुमार श्रीरंग भोरे, वेदमूर्ती वास्तुतज्ञ सन्मान्य उमेश रमेश कुलकर्णी गुरुजी यांचा वर्ग चौदाचा शिष्य. नमस्कार. आमच्या या वास्तुविशारदच्या वर्गामध्ये आमच्या गुरुजींनी वास्तुशास्त्र म्हणजे नेमकं काय, या वास्तुशास्त्राची निर्मिती कशी झाली, तर वास्तुशास्त्राची निर्मिती ही अठरा महान अशा ऋषींनी आपल्या केलेली आहे. वास्तुशास्त्राचं नेमकं ध्येय काय, तर गुरुजींनी सांगितलं की वास्तुशास्त्र ध्येय म्हणजे तर निसर्गाचा पुरेपूर वापर करून मानवी जीवन सुखी आणि समृद्ध कसं करावं यासाठी आपल्याला वास्तुशास्त्राचा चांगला उपयोग होऊ शकतो. मग त्याचबरोबर पंचतत्व म्हणजे काय, प्रत्येक दिशा, त्या दिशेचा स्वामी, त्या दिशेचा ग्रह आणि त्या दिशेचे वैशिष्ट्य नेमकं काय आहे याचंही महत्त्व गुरुजींनी आम्हाला अतिशय महत्त्वाच्या पद्धतीने, चांगल्या पद्धतीने समजावून सांगितलं. वास्तुपरीक्षण करत असताना ते वास्तुपरीक्षण कसं करावं, एखाद्या वास्तूमध्ये गेल्यानंतर नेमकं आपण सर्वप्रथम कुठं उभं राहिलं पाहिजे, कसं उभं राहिलं पाहिजे, कोणत्या दिशेकडं तोंड करून उभं राहिलं पाहिजे आणि त्याची सर्वात महत्त्वाची पहिली पायरी म्हणजे होकायंत्र. तर ते होकायंत्र कसं वापरावं हे सुद्धा गुरुजींनी अतिशय छान पद्धतीने आम्हाला समजून सांगितलं. त्याचबरोबर गुरुजींनी एक महत्त्वाचा नियम सांगितला आम्हाला, साठ चाळीस. साठ चाळीसचा हा नियम गुरुजींनी असा समजून सांगितला की कोणतंही काम करत असताना साठ टक्के हे आपलं कर्म आहे. आपलं कर्म हे निश्चित चांगलं असलंच पाहिजे. कर्म चांगलं असेल तरच परमेश्वर चांगलं फळ देणार आहे. आणि त्याचबरोबर उरलेल्या चाळीस टक्क्यांमध्ये वीस टक्के आपल्या नशिबाचा भाग असतो. तो वीस टक्क्यांमध्ये आपण वास्तुशास्त्राचा चांगला असा उपयोग करून आपलं जीवन सुखी समृद्ध कसं करू शकतो हे गुरुजींनी आम्हाला अतिशय छान पद्धतीने समजून सांगितलं. त्याचबरोबर आपल्याला जर एखादा प्लॉट घ्यायचा असेल, आपल्याला एखादा जर फ्लॅट घ्यायचा असेल तर तो प्लॉट किंवा फ्लॅट घ्यायला जाताना किंवा घ्यायला गेल्यानंतर तो कशा पद्धतीने घ्यावा, तिथे गेल्यानंतर आपण त्यामधलं नेमकं काय काय पाहायचं आहे, त्या प्लॉटचा आकार कशा पद्धतीने असावा, एखादा प्लॉट आपण एखादा एक गुंठा, दोन गुंठे, पाच गुंठे जागा घेतो किंवा कुठेतरी आपण जमीन घेतो, क्षेत्र घेतो, तर ते क्षेत्र घेताना ते क्षेत्र आपल्याला लाभदायक ठरणार आहे किंवा नाही हे सुद्धा गुरुजींनी आम्हाला फार समजून सांगितलं. त्या क्षेत्राचं, त्या प्लॉटचं परीक्षण कसं करावं हे गुरुजींनी शिकवलं. यालाच आपण आयादी सूत्र असं म्हणतो. आणि एक सर्वसामान्य एक गोष्ट सांगू का मंडळी, आपल्या सर्वांचा एक मोठा प्रश्न असतो बघा की घरामध्ये आपल्याला नेहमी काही ना काहीतरी एक अडचणी येत असतात. मग ह्या अडचणी येत असतील तर त्या अडचणी सोडवताना किंवा त्या अडचणी कशा सोडवाव्यात, त्या अडचणी सोडवण्यासाठी नेमकं कोणता विधी करावा, कोणता विधी केल्याने आपल्याला त्याचा कोणता लाभ होतो हे गुरुजींनी आम्हाला अतिशय व्यवस्थित समजावून सांगितलं. हा वास्तुशास्त्राचा अभ्यास करत असताना वास्तुशास्त्रात सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे काय, तर वास्तुपुरुष मंडल. मग हे वास्तुपुरुष मंडळ जे या वास्तुपुरुष मंडळावर उभ्या आणि आडव्या अशा वीस नाड्या असतात.
या वीस नाड्यांमध्ये नेमका आपल्या घराचा कोणता भाग कोणत्या नाडीवर येतो आणि त्या नाडीवर आल्यानंतर त्या नाडीचे जे काही शुभ अशुभ परिणाम आहेत ते कोणते असू शकतात हे सुद्धा गुरुजींनी आम्हाला अतिशय खूप छान पद्धतीनं समजावून सांगितलं. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे काय, तर आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार. मग आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार कसं असावं, त्या प्रवेशद्वाराचा उंबरा कसा असावा, याही विषयी गुरुजींनी आम्हाला अतिशय सखोल माहिती दिली. आणि सगळ्यात महत्त्वाचा आणि आपल्या सर्वांच्याच जिज्ञासेचा आपुलकीचा प्रश्न म्हणजे काय, तर अनेकांची अशी तक्रार असते की गुरुजी घरामध्ये आम्ही तिघं चौघं कमवतोय, घरामध्ये दीड दोन लाख रुपये दर महिन्याला येत आहेत, पण घरात काय पैसा टिकत नाही, काही ना काहीतरी कारण आहे, त्या कारणामुळे घरातले पैसे काय होतात, खर्च होत आहेत, घरात लक्ष्मी टिकत नाही, असं आपली एक तक्रार नेहमीची असते. मग घरात आलेली ही लक्ष्मी व्यवस्थित टिकून राहावी यासाठी नेमकं काय करता येईल, आपण काय करावं, हे सुद्धा गुरुजींनी आम्हाला अतिशय व्यवस्थित चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करून सांगितलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं मंडळी अजून एक भाग सांगू का, की जो कुठं आपल्याला वास्तुविशारदच्या वर्गामध्ये शिकवला जाणार नाही तो म्हणजे काय, तर आपला सुखी संसार कसा करायचा, नवरा बायकोने आपापली जबाबदारी आणि कर्तव्य कशावर हे आपल्याला माहिती, आपल्या जबाबदारी कोणत्या, आपली कर्तव्य कोणती हे आपल्याला माहिती आहे. पण तरीसुद्धा अतिशय वेगळ्या अशा खेळीमेळीच्या वातावरणामध्ये अतिशय सुंदर पद्धतीनं नवऱ्याने बायकोला कसं जपावं, बायकोनं नवऱ्याला कसं जपावं आणि दोघांनी अगदी वयाच्या सत्तर ऐंशीव्या वर्षासुद्धा वर्षांमध्ये सुद्धा एकमेकांचं प्रेम कसं वृद्धिंगत होईल याविषयी खरंच अतिशय नीट आणि खूप छान आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये मजेशीर माहिती गुरुजींनी दिली. खूप छान वाटलं, खूप म्हणजे खूप छान वाटलं. खरं म्हणजे सगळ्यात महत् सर्वात महत्त्वाचं सांगायचं काय माहिती आहे मंडळी, आमचे जे उमेश गुरुजी आहेत ना, हे उमेश गुरुजी ज्योतिषाचार्य आहेत, वास्तुतज्ञ आहेत, वेदमूर्ती आहेत, अशा अनेक उच्च विद्या विभूषित असे आमचे हे गुरुजी आहेत. पण सर्वात महत्त्वाचं सांगायचं काय माहिती आहे का, आमच्या गुरुजींचं आध्यात्मिक ज्ञान अतिशय प्रगल्भ आणि सखोल आहे. गुरुजी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, गोष्ट सांगण्या अगोदरच आहे ना तुमची माफी मागतो की काय झालं गुरुजी, आपले सुरुवातीचे जे मोफत वर्ग होते ते सुरुवातीचे मोफत वर्ग संपले आणि मोफत वर्ग संपल्यानंतर जेव्हा असं प्रत्यक्ष आपण अभ्यासक्रमाला सुरुवात केली ना, तर सुरुवातीला एक आठ ते दहा दिवस काय झालं, आपला जास्तीत जास्त भर हा आध्यात्मिक ज्ञानावरच जास्त भर व्हायचा. आध्यात्मिक ज्ञान तुम्ही भरपूर दिलं, रामायण, महाभारत, बऱ्याच इतर प्राचीन ऋषीमुनींच्या गोष्टी तुम्ही सांगितल्या, श्रावणबाळाची गोष्ट तुम्ही आम्हाला वेगळी सांगितली. हे सांगत असताना वर्ग संपल्यानंतर मी मनाशी विचार करायचो, अरे आपण वास्तुविशारदचा क्लास लावला आहे का आध्यात्मिक क्लास लावला आहे, कोणता वर्ग लावला आहे तेच कळेनासं झालं. पण आत्ता जेव्हा आपला साठ सत्तर टक्के वर्ग पूर्ण झाला आहे त्यावेळेस गुरुजी खरंच आता लक्षात येते की सुरुवातीला तुम्ही एवढं आध्यात्मिक ज्ञान का दिलं, आध्यात्मिक ज्ञान कशासाठी सांगितलं, तर हे निश्चितपणे या वास्तुशास्त्राचा बेस, या वास्तुशास्त्राचा पाया हा कुठेतरी त्या आध्यात्मिक ज्ञानातूनच सुरुवात होतो. आध्यात्मिक ज्ञानाची याला जोड निश्चितपणे आहे हे गुरुजी आज चांगल्या पद्धतीने लक्षात येते. गुरुजी, आजपर्यंत तुम्ही आम्हाला जे काही शिकवले ते अतिशय छान उत्कृष्ट पद्धतीने शिकवलं, खूप छान येते. आत्ता आम्ही कुठेही गेलो तरी वास्तुपरीक्षण चांगल्या पद्धतीने करू शकतो एवढा आत्मविश्वास निश्चित आलेला आहे. तुमचे खूप खूप आभार गुरुजी. गुरुजी, तुम्हाला साष्टांग नमस्कार. श्री स्वामी समर्थ, श्रीराम समर्थ.